सार्थ श्री दासबोध दशक 19 समास ५वा देहमान्य निरूपण. श्रीराम समर्थ. मातीचे देव, धोंड्याचे देव, सोन्याचे देव, रुप्याचे देव, काशाचे देव, पितळेचे देव, तांब्याचे देव, चित्रलेपे रुईच्या लाकडाचे देव, पोवळ्यांचे देव, बाण तांदळे नर्मदे देव, शालिग्राम काश्मीरी देव, सूर्यकांत सोमकांत, ताम्र नाणी हेमनाणी, कोणी पूजिती देवार्चनी, चक्रांकित चक्रतीर्थाहुनी घेऊन येती. उदंड उपासनेचे भेद किती करावे विशद, आपलाले आवडीचा वेध लागला जनी. परी त्या सकळांचेही कारण मुळी पाहावे स्मरण, त्या स्मरणाचे अंश जाण नाना दैवते. मुळी द्रष्टा देव तो एक, तयाचे जाहले अनेक, समजोन पाहता विवेक उमजो लागे. देहावेगळी भक्ती फावेना, देहावेगळा देव पावेना, या कारणे मूळ भजना देहची आहे. देह मुळीच केला वाव, तरी भजनासी कैचा ठाव, म्हणून भजनाचा उपाव देहात्मयोगे. देहविण देव कैचा भजावा, देहविण देव कैसा पुजावा, देहाविण महोत्सव कैसा करावा कोण्या प्रकारे. अन्न गंध पत्र पुष्प फल तांबूल धूपदीप, नाना भजनाचा साक्षेप कोठे करावा. देवाचे तीर्थ कैसे घ्यावे, देवासी गंध कोठे लावावे, मंत्रपुष्प तरी वावे कोणे ठाई. म्हणून देहाविण आडते, अवघे साकडेची पडते, देहाकरिता घडते भजन काही. देव देवता भूते दैवते, मुळीचे सामर्थ्य आहे तेथे, अधिकारे नाना दैवते भजत जावी. नाना देवी भजन केले ते मूळ पुरुषासी पावले, त्या कारणे सन्मानिले पाहिजे सकल काही. मायावल्ली फापावली नाना देहफळी लगडली, मुळीची जाणीव कळो आली फळामध्ये. म्हणून येळील न करावे, पाहणे तेथेच पाहावे, टाळा पडता राहावे समाधाने. प्राणी संसार टाकीती, देवास धुंडीत फिरती, नाना अनुमानी पडती जेथे तेथे. लोकांची पाहता रीती, लोकदेवार्चने करीती, अथवा क्षत्रदेव पाहती ठाई ठाई. अथवा नाना अवतार ऐकोनी धरिती निर्धार, परिते अवघे सविस्तर होऊनी गेले. एक ब्रह्मा विष्णू महेश, ऐकोन म्हणती हे विशेष, गुणातीत तो जगदीश अवघे सविस्तर होऊन गेले. एक ब्रह्मा विष्णू महेश एकोन म्हणते विशेष. गुणातीत तो जगदीश तो पाहिला पाहिजे. देवासी नाही थानमान कोठे करावे भजन. हा विचार पाहता अनुमान होत जातो. नसता देवाचे दर्शन कैसे न होईजे पावन. धन्य धन्य ते साधूजन सकळ जाणती. भूमंडळी वेळ नाना जयांची भीड उल्लंघेना. मुख्य देव तो कळेना काही केल्या. कर्तृत्व वेगळे करावे मग त्या देवासी पहावे. तरीच काही एक पडे थावे गौप्य गुह्य. जे दिसेना ना भासेना कल्पांतीही नासेना. सुकृता वेगळे विश्वासेना तेथे मन. उदंड कल्पिते कल्पना उदंड इच्छिते वासना. अभ्यंतरी तरंग नाना उदया ते पावती. म्हणून कल्पनारहित तेची वस्तू शाश्वत. अंत नाही म्हणून अनंत बोलिजे तया. हे ज्ञानदृष्टीने पहावे पाहोनी तेथेची राहावे. निजध्यासे तद्रूप व्हावे संग त्यागे. नाना लीळा नाना लाघवे ते काय जाणीजे बापुड्या जीवे. संत संगे स्वानुभवे स्थिती बाणे. ऐसी सूक्ष्म स्थिती गती कळता चुके अधोगती. सद्गुरुचे निसद्गती तत्काळ होये. इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे देहमान्य निरूपण नाम समास पाचवा. श्रीराम श्रीराम श्री.